नमस्कार, आज आपण रव्याचे मसाला आप्पे तयार करणार आहोत. हे आप्पे पहा, अगदी मस्त असे टम्म फुगलेले आहेत, मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहेत. आप्प्यांसोबत खाण्यासाठी अगदी दोन मिनिटात तयार होणारी झटपट अशी चटणी कशी बनवायची हे देखील तुम्हाला आज सांगणार आहे. सकाळी उठल्यावरती प्रत्येक महिलेला पडलेला प्रश्न असतो, आज नाश्त्याला काय बनवायचं? तर अशा घाईच्या वेळेमध्ये अगदी पंधरा ते वीस मिनिटांमध्ये कोणतीही पूर्वतयारी न करता घरातल्या सर्वांनाच आवडेल असे हे रव्याचे मसाला आप्पे एकदा जरूर करून पहा. बऱ्याच वेळा काय होतं, मुलं भाज्या खात नाही, तर आज मी हे आप्पे तयार करताना भरपूर भाज्या घालून तयार केलेले असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहे. त्यांना समजणार सुद्धा नाही की वेगवेगळ्या भाज्या घालून तयार केलेले हे आप्पे आहेत. इतके पौष्टिक आणि चविष्ट तयार होतात. चला तर वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. जर तुम्हाला माझ्या रेसिपीज आवडत असतील तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. त्यासोबतच नवनवीन रेसिपीच्या अपडेटसाठी बेल आयकॉन देखील प्रेस करा. अगदी निशुल्क आहे. ravyache appe तयार करण्यासाठी सर्वात आधी एका मोठ्या मिक्सिंग बाउलमध्ये एक वाटी रवा काढून घ्यायचा आहे. मी या ठिकाणी झिरो नंबरचा बारीक रवा वापरत आहे. जर तुमच्याकडे असा रवा नसेल तर जाड रवा वापरला तरी काहीच हरकत नाही. ज्या वाटीने रवा मोजून घेतला अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी दही घ्यायचं आहे. दही थोडंसं आंबट असेल तर आप्पे चवीला अजूनच चविष्ट तयार होतात. आता ज्या वाटीने रवा आणि दही मोजून घेतलं ना, अगदी सेम त्याच वाटीने अर्धी वाटी पाणी घालायचं आहे. आता पाणी घालून रवा आणि दही पाण्यासोबत अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. हे पहा, या पद्धतीने काही गुठळ्या तयार झाल्या असतील तर त्या मोडून घ्यायच्या आहेत. हे पहा, अशा पद्धतीने अर्धी वाटी पाणी घालून मी व्यवस्थित बॅटर तयार करून घेतलेलं आहे. तरीसुद्धा आप्पांसाठी मला थोडंसं हे मिश्रण घट्ट वाटत आहे, त्यामुळे मी आणखी पाव वाटी पाणी घालून हे बॅटर तयार करून घेते. तुम्हाला पाणी थोडं कमी जास्त सुद्धा लागू शकतं. तुम्ही कोणता रवा वापरत आहे ना त्यानुसार तुम्हाला पाण्याचं प्रमाण थोडं कमी जास्त लागू शकतं. जर तुम्ही या ठिकाणी जाड रव्याचा वापर करत असाल तर पाणी तुम्हाला जास्त लागू शकतं. हे पहा, साधारणतः एक पाऊण वाटी पाणी घालून मी मस्त असं हे बॅटर तयार करून घेतलेलं आहे. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि मीठ देखील अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी बॅटरची थिकनेस कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील बॅटर तयार करून घ्यायचं आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अगदी मस्त असं सरसरीत बॅटर तयार करून घेतलेलं आहे. मिश्रणामध्ये एकही गुठळी नाही. अगदी ह्याच पद्धतीचं तुम्हाला देखील बॅटर तयार करून घ्यायचं आहे. आता हे तयार करून घेतलेलं मिश्रण एक साधारणतः वीस ते पंचवीस मिनिटांसाठी साईडला ठेवून देऊयात, जेणेकरून घातलेला रवा मस्त असा फुलेल आणि आप्पे देखील अगदी मस्त असे टम्म फुगतील आणि एकदम मस्त असे जाळीदार आणि नरम नरम तयार होतील. आपलं पीठ भिजते तोपर्यंत आपण चटणी तयार करून घेऊयात.
चटणी तयार करण्यासाठी मी या ठिकाणी अर्धी वाटी सुक्या खोबऱ्याचे एकदम पातळ बारीक बारीक काप तयार करून घेतलेला आहे. थोडीशी चिंच घेतलेली आहे. दोन चमचे पंढरपुरी डाळ्या म्हणजेच भाजक्या डाळ्या घेतलेल्या आहेत. मुठभर कोथिंबीर लागणार आहे. चार ते पाच हिरव्या मिरच्या, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या आणि थोडंसं अद्रक देखील घेतलेलं आहे. आता हे जे घेतलेले सर्व साहित्य आहे ना ते एका मोठ्या मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेते. मी या ठिकाणी आज सुक्या खोबऱ्याचा वापर केलेला आहे. तुम्ही या ठिकाणी ताजा ओला नारळसुद्धा वापरून चटणी तयार करून घेऊ शकता. मी हे सुकं खोबरं वापरण्याच्या आधी काय केलं, सुक्या खोबऱ्याची वाटी जी होती ना ती अर्धा तास गरम पाण्यामध्ये भिजत ठेवलेली होती. म्हणजे कसं अगदी ओल्या नारळाचीच या सुक्या नारळाला चव येते. आता लगेचच चवीनुसार मीठ घालायचं आहे आणि एक चमचा साखर घालायची आहे. लागेल तसं पाणी घालून मस्त अशी बारीक चटणी वाटून घ्यायची आहे. तुम्हाला ज्या पद्धतीची चटणी तयार करायची असेल ना, म्हणजे पातळ किंवा घट्ट, त्या पद्धतीने तुम्ही या ठिकाणी पाणी कमी जास्त वापरू शकता. मी या ठिकाणी आज मध्यम कन्सिस्टन्सीची चटणी तयार करणार आहे, त्यामुळे एक साधारणतः अर्धा पेला पाणी या ठिकाणी मी वापरलेला आहे. हे पहा, मस्त अशी चटणी आपली तयार झालेली आहे. भरपूर सारी कोथिंबीर घातल्यामुळे रंग देखील अगदी सुरेख आलेला आहे. आता आपण ह्या चटणीला एक तडका देऊयात. तडका देण्यासाठी एका तडका पॅनमध्ये दोन चमचे तेल कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच एक चमचा मोहरी घालायची आहे, थोडासा कढीपत्ता घालायचा आहे आणि पाऊण चमचा हिंग घालायचा आहे. आता ही कडकडीत फोडणी जी आहे ती चटणीवरती घालायची आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता, अजिबात वेळ न वाया घालवता अगदी दोनच मिनिटांमध्ये झटपट अशी मी सुक्या खोबऱ्याची चटणी तुम्हाला तयार करून दाखवलेली आहे. मस्त अशी आपली चटपटीत आणि चवदार चटणी ह्या ठिकाणी तयार झालेली आहे. चटणी देखील तयार झालेली आहे. आता आपण ह्या ठिकाणी मसाला आप्पे तयार करणार आहोत, त्यामुळे आपण एक मसाला तयार करून घेणार आहोत. आता आप्पांसाठी मसाला तयार करून घेणार आहोत. त्यासाठी एका मोठ्या कढईमध्ये चार चमचे तेल घातलेलं आहे. तेल चांगलं गरम होऊन द्यायचं आहे. तोपर्यंत मी काय काय भाज्या घेतलेल्या आहेत ते तुम्हाला सांगून घेते. एक मध्यम आकाराचा कांदा आणि एक मध्यम आकाराचा टोमॅटो एकदम बारीक चिरून घेतलेला आहे. शिमला मिरची छोटीशी ती देखील बारीक चिरलेली आहे. मुठभर कोथिंबीर बारीक चिरून घेतलेली आहे. एक हिरवी मिरचीचे एकदम बारीक बारीक काप केलेले आहे. थोडंसं अद्रक किसून घेतलेलं आहे. त्यासोबत चार ते पाच चमचे ताजा हिरवा मटार देखील घेतलेला आहे. तुम्ही ह्या भाज्यांचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडंसं गाजरसुद्धा तुम्ही यामध्ये किसून घालू शकता तुमच्या आवडीनुसार. तुम्हाला जर बीट आवडत असेल ना तर बीटसुद्धा किसून घालू शकता. हे पहा, तोपर्यंत आपलं या ठिकाणी तेल देखील गरम झालेलं आहे. तेल चांगलं गरम झालं की लगेचच एक मोठा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी या ठिकाणी चांगली फुलली आहे. त्यानंतर लगेचच मोठे दोन चमचे तीळ देखील घालायचे आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता तीळ आणि मोहरी तेलामध्ये चांगली तडतडली आहे. आता जी आपण बारीक कापून घेतलेली हिरवी मिरची घेतलेली आहे ना ती सुद्धा घालून घ्यायची आहे. किसलेलं अद्रक घालायचं आहे. हिरवी मिरची आणि अद्रक देखील व्यवस्थित असं तेलामध्ये परतून घ्यायचं आहे. आता लगेचच आपण जे कापून घेतलेल्या सर्व भाज्या होत्या ना, कांदा, टोमॅटो, मटार, शिमला मिरची ते सर्व घालून घ्यायचे आहेत आणि व्यवस्थित परतून घ्यायचे आहेत. थोडीशी कोथिंबीर आत्ता घालायची आहे, थोडी कोथिंबीर नंतरला ठेवायची आहे. हे पहा, आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि एक साधारणतः दोन मिनटं या सर्व भाज्या आपल्या तेलामध्ये अगदी छान अशा परतून घ्यायच्या आहेत. जास्त देखील शिजवायचं वगैरे नाही, फक्त आपल्या तेलामध्ये फक्त दोन ते तीन मिनटंच परतून घ्यायचं आहे. थोड्याशा भाज्या कच्च्या ठेवायच्या आहे. अशा भाज्या थोड्याशा कच्च्या राहिल्या ना तर आप्प्यांमध्ये खूप छान लागतात आणि आप्पे अजूनच चवदार तयार होतात. हे पहा, अशा पद्धतीने मी एक साधारणतः अगदी कमी आचेवरती दोन ते तीन मिनटं सर्व भाज्या तेलामध्ये व्यवस्थित अशा परतून घेतलेल्या आहेत. आता ह्या ठिकाणी आपल्याला आप्पांसाठी लागणारा जो मसाला आहे ना तो मस्त असा तयार झालेला आहे. आता या ठिकाणी वीस ते पंचवीस मिनटं झालेली आहेत. आप्पांचं जे मिश्रण आहे ना ते देखील अगदी मस्त असं भिजलं गेलं आहे. रवा पहा अगदी छान फुलल्यामुळे मस्त असा भिजला गेला आहे. या ठिकाणी मिश्रण आपलं भिजल्यामुळे घट्ट वगैरे अजिबात झालेले नाही, अगदी परफेक्ट असं बॅटर आहे. जास्त पातळ बॅटर आप्पांसाठी बनवायचं नाही, थोडंफार असं घट्टच ठेवायचं आहे, म्हणजे कसं आप्पे जे आहेत ना ते फुलायला मदत होते. आता असं मिश्रण वीस ते पंचवीस मिनटं भिजलं ना की लगेचच आपण जो तयार केलेला जो मसाला आहे ना तो सर्व मसाला गरम गरम असतानाच या मिश्रणामध्ये घालून घ्यायचा आहे आणि अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. हे पहा या पद्धतीने. चला तर अशा पद्धतीने सर्व मसाला मी आप्पांच्या मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घेतलेला आहे. मसाला या मिश्रणामध्ये घालून झाल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे, जास्त घट्ट देखील नाही आणि जास्त पातळ देखील नाही. आपल्याला आप्पांसाठी अगदी ह्याच पद्धतीचं बॅटर हवं आहे. आता जेव्हा तुम्ही आप्पे बनवायला सुरुवात करणार आहात ना तेव्हाच हा तयार केलेला मसाला घालायचा आहे आणि आप्पे आपले मस्त असे जाळीदार आणि टम्म फुगावेत ना म्हणून मी काय करणार आहे या ठिकाणी अर्धा चमचा खाण्याचा सोडा घालणार आहे. जर तुम्हाला खाण्याचा सोडा घालायचा नसेल ना तर तुम्ही या ठिकाणी अर्धा चमचा इनो फ्रूट सॉल्टसुद्धा घालू शकता. इनो किंवा खाण्याचा सोडा दोन्हीही घालायचे नसतील तर तुम्ही हे जे बॅटर आहे ना ते रात्रीच बनवून ठेवा आणि सकाळी सकाळी आप्पे बनवायला सुरुवात करा. रात्री एक पाच सहा तास भिजलं ना तर इनो किंवा सोडा न घालता सुद्धा हे आप्पे तयार होतात. आता सोडा ॲक्टिवेट होण्यासाठी एक चमचा पाणी घालायचं आहे आणि हा घातलेला सोडा जो आहे ना तो मिश्रणामध्ये अगदी व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता सोडा घातल्यामुळे आपलं जे बॅटर आहे ना ते मस्त असं हलकं फुलकं जाळीदार तयार झालेलं आहे आणि मस्त असं फुलल्यासारखं सुद्धा वाटत आहे. आता अगदी ह्याच पद्धतीचे बॅटर तयार करायचं आहे. सोडा घातल्यानंतर पुन्हा एकदा तुम्ही बॅटरची कन्सिस्टन्सी पाहून घ्या, अगदी परफेक्ट आहे. आता आपण लगेचच आप्पे बनवायला सुरुवात करणार आहोत. त्यासाठी एक आप्पे पात्र चांगलं मी गरम करून घेतलेलं आहे. आता असं आप्पे पात्र चांगलं गरम झालं की लगेचच आप्पे पात्राच्या प्रत्येक खणामध्ये थोडं थोडंसं तेल घालायचं आहे आणि लगेचच एक एक चमचा बॅटर जे आहे ना ते प्रत्येक खणामध्ये घालून घ्यायचं आहे. लक्षात ठेवा, बॅटर एकदम जास्त देखील घालायचं नाही, नाहीतर काय होतं आपण ह्यामध्ये सोडा घातलेला आहे आणि आपले आप्पे जे आहे ना ते फुलून मस्त असे जाळीदार तयार होतात. खूपच जास्त एकत्र जर तुम्ही मिश्रण घातलं जास्त प्रमाणाबाहेर तर ते आप्पे जे आहेत ना ते खणाच्या बाहेर येतात आणि व्यवस्थित मग भाजले जात नाही. चला तर आता ह्याच पद्धतीने प्रत्येक खणामध्ये मी एक एक मोठा मोठा चमचा जो आहे ना ते बॅटर घालून घेत आहे. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता हळूहळू आपल्या आप्प्यांना मस्त अशी जाळी देखील पडायला सुरुवात झालेली आहे. आपण जेव्हा हे आप्पे पात्रामध्ये सर्व मिश्रण घालतो ना तेव्हा गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे. कमी आचेवरतीच आपल्याला हे आप्पे मस्त असे भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, अशा प्रकारे मी मस्त असे आप्पे घालून घेतलेले आहे. लक्षात ठेवा, प्रत्येक वेळी आप्पे पात्रामध्ये आप्पे घालताना काय करायचं, सुरुवात ही कडेने करायची आहे आणि नंतर मध्ये घालायचं आहे. कारण काय होतं, आप्पे पात्र जे असतं ना ते मध्ये लवकर गरम होतं. जर तुम्ही लव पहिल्यांदाच जर मध्ये आप्पे घातले तर ते जळू शकतात. त्यामुळे लक्षात ठेवा, सुरुवातीला कडेने सर्व घालायचे, त्यानंतर मध्ये घालायचे आहेत. अशा प्रकारे मी सर्व आप्पे घालून घेतलेले आहेत. आता गॅसची फ्लेम अगदी कमी ठेवायची आहे आणि कमी आचेवरती झाकण ठेवून एक साधारणतः चार ते पाच मिनिटं आप्पे मस्त असे खालच्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत.
साधारणतः.
आप्प्यांची वरची बाजू पूर्णपणे कोरडी होईपर्यंत आपल्याला आप्पे खालच्या बाजूने भाजून घ्यायचे आहेत. हे पहा, या ठिकाणी पाच मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती मी आप्पे खालच्या बाजूने मस्त असे भाजून घेतलेले आहेत. तुम्ही या ठिकाणी पाहू शकता आपले जे आप्पे आहेत ना मस्त असे टम्म फुगलेले आहेत आणि त्यांना जाळी देखील खूपच छान पडलेली आहे. आप्प्यांची वरची बाजू पहा पूर्णपणे कोरडी झालेली आहे. याचा अर्थ आप्पे खालच्या बाजूने मस्त असे भाजून तयार झालेले आहेत. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे. आता आपण आप्प्यांची बाजू बदली करून घेऊयात. आप्पे जे आहेत ना ते चमच्याने हळूवारपणे त्याची बाजू बदली करून घ्यायची आहे आणि सैल करून घ्यायचे आहेत. कारण आपलं जे आप्पे पात्र आहे ना ते नॉनस्टिकचं आहे, त्यामुळे आपले जे आप्पे आहेत ना ते अजिबात कुठेही आपल्या पॅनला चिटकून वगैरे राहत नाही, अगदी मस्त असे निघतात. हे पहा, आपले आप्पे जे आहेत ते मस्त असे खालच्या बाजूने खरपूस भाजून तयार झालेले आहेत. आता त्याची बाजू बदली करून घेऊयात. चला तर ह्याच पद्धतीने सर्व आप्प्यांची बाजू बदली करून घ्यायची आहे. अगदी ह्याच पद्धतीचा मस्त असा खरपूस सोनेरी रंग येईपर्यंत आपल्याला आप्पे भाजून घ्यायचे आहेत. लक्षात ठेवा, आप्पे भाजताना अजिबात गॅस कुठेही मोठा किंवा मध्यम ठेवायचा नाही. अगदी कमी आचेवरतीच खमंग भाजून घ्यायचे आहेत. तेव्हाच तुमचे आप्पे जे आहेत ना ते मस्त असे आतपर्यंत भाजले जातात आणि मस्त असे मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार होतात. हे पहा, अशा प्रकारे सर्व आप्प्यांची मी बाजू बदली करून घेतलेली आहे. चला तर ह्याच पद्धतीने खालच्या बाजूने देखील अगदी साधारणतः एक दोन मिनिटं तरी आपल्याला हे आप्पे भाजून घ्यायचे आहेत. आता ह्यावेळी झाकण वगैरे ठेवायची अजिबात गरज नाही. चला तर मस्त असे खालच्या बाजूने देखील भाजून घेऊयात. या ठिकाणी साधारणतः दोन ते तीन मिनिटं झालेली आहेत. अगदी कमी आचेवरती दुसऱ्या बाजूने देखील आप्पे मस्त असे खमंग भाजून घेतलेले आहे. रंग पहा अगदी सुरेख आलेला आहे, मस्त असे टम्म फुगलेले आहेत. चला तर हे भाजून घेतलेले आप्पे एका प्लेटमध्ये काढून घेऊयात. ह्याच पद्धतीने उरलेले सर्व आप्पे मी तयार करून घेते.
हे आप्पे बनवायला ना फार सोपे आहेत, अगदी झटपट तयार होतात. सोडा किंवा इनो न वापरता तुम्हाला जर हे आप्पे बनवायचं असतील तर दही आणि रवा भिजवायचा आहे रात्रीच आणि सकाळी हे आप्पे बनवायला सुरुवात करा. सांगितल्याप्रमाणे मस्त असा मसाला तडका तयार करा आणि त्यानंतर सकाळी उठल्या उठल्या तुम्ही हे आप्पे बनवा. अजिबात सोडा किंवा इनो न घालता मस्त असं रात्री हे बॅटर फर्मेंट होतं आणि तुम्ही आप्पे बनवू शकता. खूपच छान आणि जाळीदार तयार होतील. चला तर ह्याच पद्धतीने उरलेले सर्व आप्पे मी तयार करून घेते.
अशा प्रकारे.
मी सर्व आप्पे तयार करून घेतलेले आहेत. बनवलेल्या मिश्रणामध्ये बरोबर माझे सत्तावीस ते अठ्ठावीस मध्यम आकाराचे आप्पे तयार झालेले आहेत. खूपच मऊ लुसलुशीत आणि जाळीदार तयार झालेले आहेत. सोबतच आपण मस्त अशी हिरवीगार चटणी देखील बनवून दाखवलेली आहे. आप्पे पहा मस्त असे मऊ लुसलुशीत झालेले आहेत, हलके फुलके आणि जाळीदार तयार झालेले आहेत. रोज रोज नाश्त्याला काय बनवायचं प्रत्येक महिलेला पडलेला हा प्रश्न असतो. तर अजिबात वेळ न घालवता पंधरा ते वीस मिनिटांमध्ये सोडा किंवा इनो वापरून तुम्ही मस्त असे मऊ लुसलुशीत जाळीदार हे ravyache appe बनवून मुलांना देऊ शकता. भरपूर यामध्ये भाज्या घातलेल्या असल्यामुळे खूपच पौष्टिक तयार झालेले आहेत. मुलांना भाज्या आवडत नसेल तर अशा प्रकारे हे आप्पे तयार करून तुम्ही त्यांना भाज्या वेगवेगळ्या प्रकारच्या देऊ शकता. कशी वाटली तुम्हाला माझी ह्याची रेसिपी? आवडली असेल तर जरूर करून पहा आणि कसे झाले आप्पे मला कमेंट बॉक्समध्ये सांगायला मात्र विसरू नका. असेच भेटूया एका नवीन आणि सोप्या रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खा आणि हेल्दी राहा.